नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. शेख हसीना यांना फाशीची शिक्षा, bangladesh आत उफाळला हिंसाचार. एका नराधमाने तीन वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिचा केला निर्घृणपणे खून. मालेगावच्या डोंगराळे येथील संतापजनक घटना, पोलिसांनी आरोपीला केली अटक. ठाकरे गट मनसे युतीची पहिली घोषणा, daryapur व अंजनगाव सुर्जीमध्ये उमेदवार जाहीर. दौंड नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून durgadevi jagdale यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोल्हापूरच्या चुटकी बाबावर तक्रारीचा ढीग, पोलिसांच्या आवाहनानंतर धक्कादायक तक्रारी समोर. शेख हसीना यांना फाशीची शिक्षा, bangladesh आत उफाळला हिंसाचार. bangladesh च्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात bangladesh मध्ये राष्ट्रद्रोहाचा खटला चालू आहे. त्याचा आज निकाल लागला. त्यांना दोषी ठरवत त्यांना आणि bangladesh चे माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. ढाकाच्या इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनलने हसीना यांना मानवतेच्या विरोधातील अपराधात दोषी ठरवलंय. दोन हजार चोवीस मध्ये bangladesh मध्ये मोठा हिंसाचार उफाळला होता. या हिंसाचारानंतर शेख हसीना यांना जुलै दोन हजार चोवीस मध्ये bangladesh च्या पंतप्रधान पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. यानंतर त्या भारतात आश्रयाला आल्या. दोन हजार चोवीस मध्ये उफाळलेल्या हिंसाचारामध्ये bangladesh मधील अनेक आंदोलकांचा मृत्यू झाला होता. दोन हजार चोवीसच्या हिंसाचार प्रकरणात शेख हसीना यांच्या विरोधात अनेक याचिका दाखल झाल्या होत्या. या सर्व याचिकांच्या पार्श्वभूमीवर आता न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. पंधरा महिन्यांपासून शेख हसीना या भारतात राहत आहेत. शनिवारपासूनच bangladesh आत हिंसा चालू असून निकालानंतर त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे bangladesh आतील सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर आहेत. ढाक्यात पंधरा हजार पोलीस तैनात करण्यात आले असून हिंसा करणाऱ्यांविरोधात गोळी चालवण्याचे आदेश देण्यात आले. निकाल लागण्याच्या काही तास पहिले हसीना यांनी त्यांच्या पक्षाच्या सोशल मीडियावर एक ऑडिओ संदेश टाकला होता. त्यात डरने की कोई बात नहीं है, मैं जिंदा हूं, मैं जिंदा रहूंगी, मैं देश के लोगों का साथ दूंगी असं त्यांनी म्हटलंय. कोर्टाने हसीना यांना हत्या करण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि हत्येचा आदेश देणे या आरोपात दोषी ठरवले. bangladesh आतील त्यांची सगळी प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. माझ्या आईला फाशीची शिक्षा दिली जाणार याची मला कल्पना होती. माझी आई सुरक्षित आहे असं त्यांचा मुलगा सजीब वाजेद यांनी म्हटलंय. शेख हसीना यांच्या आवामी लीग पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि समर्थक या निकालाविरोधात रस्त्यावर उतरलेत. त्यामुळे सोळा महिन्यांनंतर bangladesh मध्ये पुन्हा परिस्थिती चिघळण्याची शक्यता आहे. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. एका नराधमाने तीन वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिचा केला निर्घृणपणे खून. मालेगावच्या डोंगराळी येथील संतापजनक घटना. एका चोवीस वर्षीय नराधमाने तीन वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिचा दगडाने ठेचून निर्घृणपणे खून केल्याची संतापजनक घटना मालेगावच्या डोंगराळी समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. संजय खैरनार असं या आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे नातेवाईक आणि गावातील लोकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आरोपीला तरुणांना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे.
ठीक आहे. हो.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. जो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही मुलीची.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
कशी झालेली त्यांची आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी होती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली त्यांनी. फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा, वडिलांची आवश्यकता कशी झालेली. बोला ना. ठीक.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
त्याचं यांनाच करायचं.
बातमी amaravati तून. ठाकरे गट मनसे युतीची पहिली घोषणा, daryapur व अंजनगाव सुर्जीमध्ये उमेदवार जाहीर. uddhav thackeray यांच्या शिवसेना पक्षाची आणि raj thackeray यांच्या मनसेची अखेर युती जाहीर झाली आहे. amaravati च्या daryapur आणि anjangaon surji येथे या युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली. daryapur नगराध्यक्षपदासाठी भावना भुतडा यांना उमेदवारी देण्यात आली असून अंजनगाव सुर्जीमध्ये शिवसेनेचे आमदार गजानन लवटे यांचे पुत्र यश लवटे यांना युतीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. दौंड नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून durgadevi jagdale यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दौंडच्या माजी आमदार उषादेवी जगदाळे आणि कृष्णराव जगदाळे पाटील यांची नात नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रंगणात आली आहे. दौंड नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दुर्गादेवी इंद्रजीत जगदाळे पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दौंडचे माजी आमदार कृष्णराव बाजीराव जगदाळे पाटील आणि उषादेवी जगदाळे पाटील यांची त्या नात आहे. माजी आमदार रमेश थोरात, वैशाली नागवडे, नितीन दोरगे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला गेला. यावेळी दुर्गादेवी जगदाळे यांच्याशी चर्चा करून त्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी सचिन आव्हाड यांनी. बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरच्या चुटकी बाबावर तक्रारींचा ढीग, पोलिसांच्या आवाहनानंतर धक्कादायक तक्रारी समोर. कोल्हापुरात चुटकी वाजवून करणी बाधा दूर करणाऱ्या बाबाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत होता. यावर लवकरात लवकर चौकशी करून त्याच्यावर कारवाई करा अशा प्रकारची मागणी होत असतानाच या संदर्भात आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. पोलिसांनी या बाबा संदर्भात तक्रार असेल तर पोलिसांशी संपर्क साधा असं आवाहन केल्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रारदारांच्या रांगाच लागल्यात. या बाबाने आता बऱ्याच भक्तांना गंडा घातलाय, त्यामुळे हे प्रकरण आणखीनच गंभीर असल्याचं दिसून येतंय. या तक्रारदारांनी माध्यमांशी बोलताना आपल्याला या बाबांना कशा प्रकारे गंडा घातला ही सगळी माहिती सांगितली आहे.